नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये DED BEd contract base भरती प्रक्रिया सुरू झाली आहे आणि नव्या जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहेत. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमच्या जिल्ह्याच्या जाहिराती कधी येणार, तर लक्षात घ्या, सध्या तरी जाहिराती ऑनलाईन पोर्टलवरती प्रसिद्ध होत नाही आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार जे शिक्षण विभाग आहेत तर यांच्यामार्फत या ज्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे सर्वांना एकच विनंती की तुमच्या जवळच्या असणाऱ्या तालुका शिक्षण विभागामध्ये किंवा जिल्हा शिक्षण विभागामध्ये जाऊन तुमच्या जिल्ह्याची जाहिरात कधी येणार आहे किंवा जाहिरात आली आहे का, तर या संदर्भात तुम्हाला चौकशी करायची आहे. आणि तसेच जशा जाहिराती येतील तशा आपल्या चॅनलमार्फत माहिती दिली जातील. तर सगळ्यात महत्त्वाचा सोर्स म्हणजे तुमच्या जवळच्या असणाऱ्या शिक्षण विभागामध्ये जाऊन तुम्हाला ही चौकशी करायची आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जशा आपल्याला जाहिराती मिळतील तशी संपूर्ण माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे लक्षात घ्या की या भरतीकरता TET CTET pass असणे गरजेचं नाही आहे, पण जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे आणि स्थानिक रहिवासी असणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. DED BEd contract base शिक्षक भरती संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.